मंडळी नमस्कार. कर्नाटकमधील काँग्रेस सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी आणण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आणि इथे महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालावी म्हणूनसाठी मोर्चा काढला. आता हे दोन्ही पक्ष, एक Mahatma गांधींना आदर्श मानणारा आणि दुसरा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदर्श मानणारा. संघाचे विरोधक नेहमी हे परसेप्शन पसरवण्यामध्ये यशस्वी झाले की या दोन महान व्यक्तींचा, अर्थात Mahatma Gandhi आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघाला कट्टर विरोध होतो. पण मित्रांनो, नेमकी परिस्थिती काय? या दोन महान व्यक्ती त्यांच्या हयातीत त्यांचा कधी संघाशी संपर्क आला का? आणि जर तो आला असेल तर त्यांची संघाबद्दलची मतं काय? हे नेहमी संघाच्या विरोधकांनी काळाच्या पडद्याआड झाकून ठेवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. पण आता हळूहळू गोष्टी उजेडात येत आहे आणि आपण त्या आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन येतोय. नेमकी Mahatma Gandhi आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संघाबद्दलची मतं काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उजागर करणार आहोत. मित्रांनो, काँग्रेसनी आज नाही तर अनेक वेळा संघावरती बंदी आणण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. तसाच आता काँग्रेस मर्यादित राहिले तर कर्नाटक पुरता प्रयत्न काँग्रेस करते. आता हा प्रयत्न काँग्रेस करत असताना काँग्रेस आदर्श कुणाला मानते तर ती Mahatma गांधींना. आणि Mahatma गांधींचं संघाबद्दलचं मत काय, Mahatma गांधींचा आणि संघाचा संपर्क या आधी कधी आला होता का, ते जर आपण पाहू. मित्रांनो, 1934 साली म्हणजे संघाच्या स्थापनेच्या अवघ्या 9 वर्षामध्ये वर्धा मुक्कामी Mahatma Gandhi आले असताना जमनालाल बजाज यांच्याकडे त्यांनी इच्छा व्यक्त केली की वर्ध्याच्या शेजारीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक शिबिर सुरू आहे आणि मला संघाच्या शिबिराला भेट द्यायची आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिराला भेट देण्याची इच्छा Mahatma Gandhi यांनी व्यक्त केली आणि त्याप्रमाणे ते जमनालाल बजाज यांच्याबरोबर संघाच्या शिबिराला भेट द्यायला आले. तिथे आल्यानंतर त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की मला इथे आलेल्या स्वयंसेवकांशी चर्चा करायची आहे. त्याप्रमाणे त्यांनी संघाच्या स्वयंसेवकांशी चर्चा करताना काही प्रश्न विचारले आणि ते प्रश्न असे की या ठिकाणी अमुक जातीचे किती लोक आहे, तमुक जातीचे किती लोक आहे, असे प्रश्न Mahatma गांधींनी विचारल्यानंतर एकाही स्वयंसेवकांनी उत्तर दिले नाही. महात्माजींनी आश्चर्याने तिथे असलेल्या संघाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की स्वयंसेवक उत्तर का देत नाहीये? संघाच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की गांधीजी, या ठिकाणी म्हणजे संघात आम्ही जात पात मानत नाही, या ठिकाणी आम्ही एकत्र येतो ते हिंदू म्हणून येतो. महात्माजींना आश्चर्य वाटलं, कारण का त्यावेळेसची सामाजिक परिस्थिती तशी होती. पण तरीही महात्माजींनी आग्रह केला की मी विचारतो त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही स्वयंसेवकांना द्यायला सांगा.
त्याप्रमाणे संघाच्या अधिकाऱ्यांनी सूचना केल्या आणि मग महात्माजींनी प्रश्न विचारले की या ठिकाणी तथाकथित सवर्ण किती आहे? तर समोर स्वयंसेवक बसले होते, त्यामध्ये पुढे काही, मध्ये काही, मागे काही असे हात वरती आले. आता महात्माजींनी त्यांच्या मनातला दुसरा प्रश्न विचारला आणि तो असा की या ठिकाणी तथाकथित दलित किती आहेत? स्वाभाविकपणे महात्माजींची अपेक्षा अशी होती की त्यावेळची सामाजिक परिस्थिती अशी होती की जे दलित तथाकथित होते ते कदाचित बाहेर बसले असतील, मागे बसले असतील. पण महात्माजींना बघून आश्चर्य वाटलं की ज्या ठिकाणी सवर्ण तथाकथित बसले त्याच ठिकाणी तथाकथित दलित तसेच हात पुढे आले. काही समोर बसले होते, काही मध्ये बसले होते, काही मागे बसले होते. या संघाच्या शिबिरामध्ये जात भेद न पाळता संघाचे स्वयंसेवक गुण्या गोविंदाने एकत्र राहत होते, एकत्र जेवण करत होते. आता ही परिस्थिती पाहिल्यानंतर महात्मा गांधींनी त्या ठिकाणी हे सगळं पाहिल्यानंतर संघाचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांनाच आदर्श मानणाऱ्या काँग्रेसनी संघावरती 3 वेळा बंदी आणण्याचा निष्फळ प्रयत्न केला. मित्रांनो, आता आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचा संघाशी आलेला संपर्क या विषयाकडे वळूया. ज्या पद्धतीनं Mahatma Gandhi यांनी संघाच्या शिबिराला भेट दिली होती, त्याच्या पुढे जाऊन संघाच्या शाखेला, दैनंदिन चालणाऱ्या शाखेला महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातल्या कराड या ठिकाणी 2 जानेवारी 1940 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघाच्या शाखेला भेट दिली आणि संघाच्या शाखेला भेट दिल्यानंतर त्यांनी त्यांचं जे काही मत व्यक्त केलंय ते असं आहे की काही मतभेद वगळता मला या संघाबद्दल आपलेपणा वाटतो. आता मित्रांनो, मतभेद कुठे नसतात. आपण घरामध्ये 4 व्यक्ती एकत्र राहिलो तरी काही ना काही मतभेद होतात. तो दोन वेगळ्या विचारांच्या जर संस्था संघटना असेल तर तिथे काही मतभेद असणं अत्यंत स्वाभाविक आहे. पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाबद्दल मत व्यक्त करताना ते असं म्हणाले की काही मतभेद वगळता मला या संघाबद्दल आपलेपणा वाटतो. आता हे काही मी माझ्या मनाचं सांगतोय का? तर बिलकुल नाही. त्यावेळेसचे दोन अस्सल संदर्भ याच्यासाठी उपलब्ध आहेत. तर ते कुठले संदर्भ? तर संदर्भ क्रमांक 1, त्यावेळेसचा राष्ट्रीय वृत्तपत्र असलेला लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला केसरी हे वर्तमानपत्रामध्ये या विषयाचा संदर्भ आलेला आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघाच्या शाखेला भेट दिली आणि तो उपलब्ध आहे आज. आता दुसरा महत्त्वाचा संदर्भ काय? तर दुसरा महत्त्वाचा संदर्भ असा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जनता साप्ताहिक चालवत आणि त्या जनता साप्ताहिकामध्ये सुद्धा डॉक्टर साहेबांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या शाखेला भेट दिल्याचा उल्लेख आहे आणि तो सुद्धा उपलब्ध आहे. आता याच्याच पुढे जाऊन दोन संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संघ यांच्यामध्ये.
2 जानेवारी 1940 रोजी त्यांनी संघाच्या शाखेला भेट दिली. त्यानंतर काहीच दिवसात म्हणजे जून महिन्यात 1940 रोजी संघाचे पहिले सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं दुःखद निधन झालं आणि या निधनाची वार्ता जनतामध्ये करताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहिता की एक उत्साही हिंदू कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला. ते इतकंच लिहित नाही, तर त्यांनी संघाच्या एकूण असलेल्या कार्याचा उल्लेख देखील त्या बातमीमध्ये केला आहे आणि ते असं म्हणतात की गेल्या 15 वर्षात 600हून अधिक शाखा आणि पाऊण लाखापेक्षा जास्त स्वयंसेवक या संघामध्ये डॉक्टर हेडगेवारांनी निर्माण केले आणि एक उत्साही हिंदू कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला. काळ थोडासा पुढे सरकला आणि 1954 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भंडाऱ्यामधून निवडणूक लढवायचं ठरवलं आणि तेव्हा निवडणूक लढवत असताना आज जी काँग्रेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख अत्यंत आदराने करण्याचा ढोंगीपणा करते, त्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं पाप केलं. त्यावेळेला जनसंघाचे असलेले दत्तोपंत ठेंगडी, जे भारतीय मजदूर संघाचे संस्थापक देखील आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणावं असं समस्त हिंदूंना आवाहन केलंय आणि त्याची सुद्धा बातमी जनता या साप्ताहिकामधनं आली आहे आणि ती बातमी आज आपल्याला पाहण्यासाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध संघाला होता का? तर विरोध नव्हता, तर काही मतभेद होते. त्यांचंच वक्तव्य असं आहे की काही मतभेद वगळता या संघाबद्दल मला आपलेपणा वाटतो. महात्मा गांधींनी केलेलं संघाचं कौतुक आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटणारा संघाबद्दलचा आपलेपणा, या दोन्ही गोष्टी आज आपल्याला लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज जे राजकारण चाललंय ते त्याच्या पद्धतीने चालू द्या, पण संघावरती जेव्हा केव्हा बंदी घालण्याचा प्रयत्न केला जातो, संघासमोर जेव्हा केव्हा अडचणी येतात, तेव्हा इतिहास असं सांगतो की संघ दुपटीने वाढतो. आता याची काही उदाहरणच आपण पाहू की 1948 साली महात्मा गांधींची दुर्दैवी हत्या झाली. या हत्येमध्ये संघाला राजकीय द्वेषानं गोवण्याचा प्रयत्न तत्कालीन सरकारनं केला आणि संघावरती बंदी घातली, पण त्या दोषारोपातून संघाची निर्दोष मुक्तता झाली आणि सरकारला संघावरती घातलेली बंदी उठवावी लागली. 1975 साली इंदिरा गांधींनी देशामध्ये दडपशाही आणून आणीबाणी लागू केली. त्या आणीबाणीमध्ये सुद्धा संघावरती बंदी आणली. 3 वर्ष स्वयंसेवकांनी अतिशय हालात दिवस काढले, पण जेव्हा ही बंदी इंदिरा गांधींना उठवावी लागली त्याच्यानंतर स्वयंसेवक मैदानात उतरले आणि इंदिरा गांधींना सुद्धा पराभव पत्करावा लागला. 1992 साली बाबरीचा ढाचा पडला आणि हा बाबरीचा ढाचा पडल्यानंतर तत्कालीन काँग्रेस सरकारने संघावरती बंदी आणण्याचा केविलवाणा प्रयत्न करून पाहिला, पण त्यावेळेला हिंदुत्वाचं एवढं जबरदस्त वातावरण होतं की लगेचच काँग्रेसला हा निर्णय त्यांचा मागे घ्यावा लागला. आता हे काँग्रेसचं कर्नाटकामधलं सरकार असाच एक केविलवाणा प्रयत्न करतोय. तो यशस्वी होणार तर नाहीच, पण याच्यामुळे संघ अधिक दुपटीने वाढेल यात मात्र संशय नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.